तर ही दृश्य आपण बघतोय ही आहेत गिरगावमधली. गिरगावमध्ये मोठ्या प्रमाणात गणेश भक्त जे आहेत ते आलेले आहेत, कारण गिरगावच्या या चौपाटीवर मोठमोठे गणपती बाप्पा जे आहेत त्यांचा विसर्जन सोहळा सध्या सुरू आहे. आणि मुंबई जे आहेत, मुंबईतले लाखो लोक आज मुंबईच्या चौपाट्यांवर, किनारपट्ट्यांवर जे आहेत ते येणार आहेत आणि आपल्या लाडक्या गणरायाला निरोप देत आहेत. पाऊस देखील, वरुण राजा देखील या लाडक्या गणपती बाप्पाला निरोप देण्यासाठी इथं आलेला आहे आणि त्यामुळे आपण बघतोय की पाऊस जरी मोठ्या प्रमाणात असला तरी मुंबईकरांचा जोश, उत्साह काही कमी झालेला नाही.